नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तयार केलेली आहे शेरण्याची मसाल्याची भाजी. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शेरण्याची शेंगदाणे लावून भाजी दाखवली होती. यावेळेस मी मसाल्याची shernyachi bhaji तयार केलेली आहे. बघू शकता तुम्ही, भाजीला कलरही खूप छान आलेला आहे आणि भाजी चवीला पण खूप छान लागते. ही भाजी भाकरीसोबत खायला खूप छान लागते. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे shernyachi bhaji नक्की तयार करून बघा, कडूही लागत नाही आणि खूप छान भाजी आपली तयार होते. ही shernyachi bhaji तयार करण्यासाठी हे बघा, पाच सहा शेरण्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. शेरण्या घेताना कवळ्या शेरण्या आणि पिवळसर कलरच्या शेरण्या आपल्याला घ्यायच्या आहे, जेणेकरून त्या कडू लागत नाही. त्यानंतर हिरव्या मिरच्या, लसणाच्या दहा बारा पाकळ्या, बारीक चिरलेले कोथिंबीर, खोबऱ्याची काप, खसखस आणि दोन बारीक चिरलेले कांदे. आता आपण चवळी मी पाच ते सहा तास भिजत ठेवली होती. आता ही एक शिट्टी देऊन आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. यामध्ये मी थोडंसं तेल आणि मीठ टाकणार आहे आणि एक शिट्टी देऊन चवळी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे shernyachi bhaji नक्की तयार करून बघा. अशा प्रकारे जर shernyachi bhaji करसाल तर ती अजिबात कडू होत नाही. आता आपल्या चवळी आपण शिजवण्यासाठी कुकरमध्ये लावलेल्या आहे. तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, तवा छान गरम झालेला आहे. आता आपण मसाला छान भाजून घेणार आहोत. आता कांदा आपल्याला छान काळा कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला मसाल्याला कलरही खूप छान येतो आणि भाजी चवीला पण खूप छान लागते. त्यामुळे कांदा आपल्याला छान काळा कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. आता हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात शेरण्याच्या भाज्या अवेलेबल असते, तर तुम्ही एक वेळेस नक्की अशा प्रकारे भाजी नक्की तयार करून बघा. हे बघा, कांदा आपल्याला छान भाजलेला आहे. आपण ज्यावेळेसही मसाला भाजतो तो छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे, ज्या जेणेकरून मसाल्याचा वासही खूप छान येतो आणि भाजी चवीला पण खूप छान लागते. आता ह्या कांद्यामध्येच मी थोडीशी खसखस टाकलेली आहे आणि आता हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर आता खोबऱ्याची काप ते सुद्धा आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता ही भाजी मी दोन ते तीन जणांना पुरेल एवढी करणार आहे. तुम्ही जर जास्त जास्त प्रमाणात करत असेल तर मसाला थोडा जास्त घेतला तरी चालेल. यामध्ये मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, चार पाच हिरव्या मिरच्या छान भाजून घेतलेल्या आहे. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत आणि हा मसाला छान आपण बारीक मिक्सरमधून काढून घेणार आहोत. लसणाच्या पाकळ्या, तुमच्याकडे जर अद्रक असेल तर अद्रकही टाका.
हे बघा, शेरण्या आपण स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. आता आपण हे चिरून घेणार आहोत. तर चिरताना हे आपल्याला लंब्या लंब्या चिरून घ्यायचं आहे. हे बघा, आणि मसाला आपला छान वाटून झालेला आहे. अशा प्रकारे ह्या लंब्या एका याच्या चार फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहे. कढईमध्ये मी गरम पाणी तयार करण्यासाठी ठेवलं होतं. त्याला उकळी आल्यानंतर यामध्ये मीठ टाकून शेरण्या फक्त आपल्याला दोन मिनिटापर्यंत ह्या गरम पाण्यातून काढून घ्यायचा आहे, जेणेकरून याचा जो कडूपणा आहे तो सर्व निघून जाईल. आता शेरण्याच्या बिया मी काढत नाही आहे, कारण की उकळल्यानंतर त्या पाण्यामध्ये आपोआपच निघून जातात आणि थोड्याफार प्रमाणात बिया असल्या तरी भाजी खूप छान लागते. हे बघा, छान याला उकळी आलेली आहे आणि काही प्रमाणात त्याच्या बिया निघून गेलेल्या आहे आणि थोड्याफार प्रमाणात बिया आहेत. तुम्ही जर ही अशा प्रकारे जर भाजी करसाल ना तर अजिबात कडू होत नाही. त्यामुळे ही गरम पाण्यातून आपल्याला दोन मिनिटात काढून घ्यायची आहे. हे बघा, आता सर्व मी शेरण्या दोन मिनटं होऊ दिल्या होत्या गरम पाण्यामध्ये आणि आता काढून घेतलेल्या आहे. आता एका कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता मसाल्याची भाजी करणार आहोत, त्यामुळे थोडं तेल आपण जास्तच घेणार आहोत. तर दीड पळी मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जो मिक्सरमधून वाटून घेतला होता तो मसाला यामध्ये टाकणार आहोत. आता मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान होऊ द्यायचा आहे. मसाला छान हे बघ बघू शकता तुम्ही, मसाल्याला खूप छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये सुके मसाल्यामध्ये गरम मसाला अर्धा चमचा, काळा काळा मसाला अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा आणि हळद अर्धा चमचा मी यात घेतलेली आहे. आता ऑलरेडी आपण याच्यामध्ये हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहे, त्यामुळे मी लाल तिखटाचं प्रमाण थोडं कमीच कमीच घेणार आहे. आता हे छान याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून आपल्याला छान हे सुके मसाले पण छान शिजवून घ्यायचे आहे. यामुळे काय होतं, भाजीला खूप छान कलर येतो. तर झाकण ठेवून हे मसाले आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता खूप छान कलर आपला मसाल्याला आलेला आहे. मसाल्यांना खूप छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जी चवळी शिजवून घेतली होती ती चवळी टाकणार आहोत. हे बघा, चवळी आपल्याला छान शिजलेली आहे. तर या पाण्यासकटच आपल्याला चवळी टाकायची आहे मसाल्यामध्ये. त्यानंतर आपण ज्या वाफून घेतल्या होत्या त्या शेरण्या त्या शेरण्या पण यात टाकणार आहोत. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी आणि चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर हे सर्व टाकून आपल्याला पाच एक मिनिटापर्यंत भाजी छान शिजवून घ्यायची आहे. चवळी आता आपली ऑलरेडी शिजलेली आहे आणि शेरण्यासुद्धा गरम पाण्यामध्ये आपल्या थोड्याफार प्रमाणात झालेल्या आहे, त्यामुळे पाच मिनिटापर्यंतच ही भाजी आपल्याला छान उकळी येऊ देईपर्यंत होऊ द्यायची आहे. हे बघा, आता थोडी घट्ट वाटत आहे भाजी, तर यामध्ये थोडंसं मी पाणी टाकणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आज चवळीमध्ये सुद्धा आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ हे मी थोडं प्रम कमीच टाकत आहे. आता याच्यावर झाकण ठेवून फक्त भाजीला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, भाजीला खूप छान उकळी आलेली आहे आणि भाजी आपली छान शिजलेली पण आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूबवरती नवीन आहोत आम्ही, त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात व्हिडिओला तुम्ही जर नवीन बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हे बघा, भाजीला कलर खूप छान आलेला आहे आणि भाजी चवीला पण खूप छान लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबत, भातासोबत ही भाजी खायला खूप छान लागते. एक वेळेस तुम्ही नक्कीच अशा प्रकारे shernyachi bhaji नक्की तयार करून बघा. ज्यांना shernyachi bhaji आवडत नाही ते सुद्धा खूप आवडीने खातील आणि भाजी अजिबात कडू होत नाही.